सर्व दर्शक प्रेक्षकांना खुशखबर, आपल्या सर्वांतर्फे मी डॉक्टर सागर कांबळे यांना विनंती केली होती की चॅनलला सविस्तर मुलाखत हवी आहे, तशी शेतकरी मागणी करत आहेत. तर त्यांचा रिप्लाय आलेला आहे की करूयात. तर जसंच ते त्यांच्या व्यस्त दिनचर्येमधून मोकळे होतील तर ते आपल्याला वेळ सांगतील, तसं आपण इथून व्हिडिओ कॉलवरती त्यांची सविस्तर इंटरव्ह्यू घेऊ, त्यात कसलीही शंका नाही. अगदी शून्य प्रहरापासून आपण सुरुवात करू. फक्त सर्व दर्शक प्रेक्षकांना माझी विनंती आहे की त्यांना काय काय प्रश्न विचारू तुमच्यातर्फे, तर ते कमेंटमध्ये नक्की तिथं लिहा.